आंब्यामध्ये जास्त कॅलरी असतात आणि द्राक्षात पण बऱ्यापैकी कॅलरी असतात, त्यामुळे द्राक्ष पण तुम्ही कमी खायची. बाकीची तुम्हाला जे त्या सीझनमध्ये आलेली सगळी मोसमी फळं तुम्हाला खायची आहेत, कारण काय की फळ खाल्ल्याने आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळत असते. आता झाला तुमचा इव्हनिंग स्नॅक पण झाला, कळलं ना तुम्हाला? एक तर तुम्ही कडधान्याची भेळ खाऊ शकता किंवा एखादा फळांचा ज्यूस पिऊ शकता किंवा फ्रुट्स कट करून खाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला अधूनमधून पाणी तर पितच राहायचंय. आता आली वेळ रात्रीच्या जेवणाची. आता रात्रीचं जेवण म्हणजे अगदी 9, 10, 11, 12 नाही, आजपासून बंद करायचं, ते लवकर जेवायचंय तुम्हाला. जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्हाला सूप घ्यायचंय. सूप कोणते घेऊ शकता तुम्ही? टोमॅटो सूप घेऊ शकता, बीटाचं सूप घेऊ शकता, मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता, चिकन सूप घेऊ शकता जर नॉनव्हेज खाणारे असाल तर. नसेल खाणार तर तुम्ही व्हेजमध्ये भरपूर प्रकारे सूपचे, जे मी तुम्हाला सगळं ह्या रेसिपी दाखवणार आहेत पुढच्या सगळ्या भागांमध्ये हळूहळू करून. म्हणजे जसं की दुपारच्या भाज्या पण, म्हणजे पालेभाजी डाएटसाठी कशी बनवायची, त्यानंतर.